समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला निगेटिव्ह माइंडसेटने गेलात की या ठिकाणी माझं काही होणारच नाहीये, I don't feel worthy enough की इथे कोणी मला सिलेक्ट करतील, तर मला सांगा त्या ठिकाणी तुमचं काम होईल का? ऑब्व्हियसली उत्तर नाहीच असणार आहे, कारण ज्या मोमेंटला तुमचा विचार हा निगेटिव्ह झालाय तुमच्या प्रती, सगळं युनिव्हर्स तुम्हाला फेल करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्या दिवशी अनेक विविध अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विचारांमागचं ऊर्जा तत्व अभ्यास करणार आहोत आणि इथे pranic healing कसं मदत करेल याविषयी बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूयात की विचार कसा बनतो. बेसिकली आपल्याला माहिती आहे की आपल्या मेंदूमध्ये असे न्यूरोलॉजिकल पाथवे असतात की जिथे विचारांची निर्मिती होते. पण आपल्या ऑरामध्ये जेव्हा एखादा विचार निर्माण होतो तेव्हा त्यातली energy ठराविक आकार घ्यायला लागते. उदाहरणार्थ मी समजा लाल रंगाची गाडी इमॅजिन करत असेन तर माझ्या ऑरामध्ये लाल रंगाची गाडी तयार होईल. असा प्रत्येक विचार करत करत आपण भरपूर सारी energy या विचारांमागे खर्च करतो. अकॉर्डिंग टू मॉडर्न सायन्स एक सामान्य माणूस साठ हजार विचार दिवसाला तयार करत असतो. एवढे सगळे विचार दिवसभर आपल्या ऑरामध्ये फ्लोट होतात आणि ह्या विचारांची एक मालिका तयार होते ज्याला आपण म्हणतो थॉट पॅटर्न्स. जर एखाद्या व्यक्तीचे थॉट पॅटर्न्स किंवा थॉट प्रोसेस निगेटिव्ह असेल तर त्याचं पूर्ण लाईफ निगेटिव्हली गव्हर्न व्हायला सुरुवात होतं. आणि वेर जर एखाद्या माणसाचे thought process, thought patterns positive असतील तर त्याची लाईफ पुन्हा एकदा पॉझिटिव्ह ट्रॅकवरती जायला लागते. आता हे करायचं कसं ह्याविषयी जाणून घेऊयात. बेसिकली कॉन्शियसली आणि सबकॉन्शियसली आपण असे अनेक विचार करत असतो. जेव्हा आपण ध्यानाला बसतो तेव्हा आपल्याला लक्षात येऊ शकतं की एक्झॅक्टली आपली थॉट प्रोसेस काय आहे. कारण कॉन्शियसली आपण असे अनेक विचार करतोय, पण त्या विचारांमध्ये कुठले पॉझिटिव्ह आहेत आणि कुठले निगेटिव्ह आहेत हे आपल्याला आयडेंटिफाय करायला अवेअरनेस किंवा ध्यान ही एकमेव पद्धत असू शकते. हे करण्याची पद्धत कशी आहे तर सिंपल आज एक टेक्निक सांगतो की जी तुम्हाला रुटीन लाईफमध्ये यूज करता येईल. दिवसातून अनेक वेळा जेव्हा तुम्हाला शांत बसावंसं वाटेल तेव्हा बसल्यानंतर आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करा आणि ऑब्झर्व करा की मी आता काय विचार केला. ह्या विचारांचं निरीक्षण करताना हळूहळू आपल्या लक्षात येईल की ह्याच्यामधली प्रोसेस काय, पहिला कुठला थॉट आला, दुसरा कुठला थॉट आला, तिसरा कुठला थॉट आला. एक सामान्य उदाहरण घेऊयात की ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीने रिलेशनशिप ब्रेकअप एक्सपिरियन्स केलाय. नेक्स्ट टाइम जेव्हा ती व्यक्ती रिलेशनमध्ये येण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तिच्या मनामध्ये एक पूर्वग्रह झालेला असेल की मागच्या रिलेशनशिपमध्ये ह्या ह्या ठिकाणी मला त्रास सहन झालाय. तिच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक पुढच्या व्यक्तीबरोबर ती हाच विचार लावून बघेल आणि असा विचार करेल की समोरची व्यक्ती सुद्धा मला अशाच प्रकारे आता त्रास देणार आहे. आणि ह्या निगेटिव्ह थॉटमुळे त्या व्यक्तीच्या लाईफमध्ये मे बी रिलेशनशिप प्रॉब्लेम्स हे नेव्हर एंडिंग असतील.
This is applied to finances as well as in other aspects of life. जेवढी आपली थॉट प्रोसेस निगेटिव्ह असेल तेवढी आपल्या लाईफमध्ये डिफिकल्टी आणि चॅलेंजेस जास्त असतील. त्यामुळे आपल्याला काम करायचं आहे आपल्या पॉझिटिव्ह थॉट्सवरती. Pranic Healing हा एक उपाय असू शकतो की ज्या ठिकाणी आपण ॲक्च्युली ऑरामधले हे थॉट फॉर्म्स डिसइंटिग्रेट करतो. Pranic Healing मध्ये आपल्याला ही टेक्निक शिकवली जाते की ही निगेटिव्ह थॉट फॉर्म्सची जी चेन आहे ती ब्रेक कशी करायची. Because nothing but हे जे थॉट्स आहेत ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या एनर्जीजचा पार्ट बनलेले आहेत. सो healing करून आपण ह्या एनर्जीजना डिसइंटिग्रेट केली तर ऑटोमॅटिकली आपली थॉट प्रोसेस चेंज करता येऊ शकते. सो energy ला आपण ज्या डिरेक्शनमध्ये फ्लो करू त्या डिरेक्शनमध्ये थॉट फॉर्म्स बनू शकतात. सो जर तुम्ही अशी व्यक्ती असाल की तुमच्या मनात खूप सारे विचार आहेत, ओव्हर थिंकिंग होत आहे, तर ह्या ठिकाणी pranic healing तुम्हाला हेल्प करेल. किंवा तुम्ही असे असाल की तुमचे निगेटिव्ह थॉट्स खूप येत आहेत आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्हाला बदलण्याची आवश्यकता आहे, अगेन pranic healing हे तुम्हाला हेल्प करेल. तुम्ही ती व्यक्ती आहात का की जी खूप जास्त निगेटिव्ह थॉट्स प्रोड्यूस करते आहे आणि हे विचार चेंज करायचे असतील तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा की कुठल्या प्रकारचे निगेटिव्ह थॉट फॉर्म्स तुम्हाला चेंज करायची इच्छा आहे. ह्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचा हाच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त लोकांनी Energy Healing शिकून, मेडिटेशन करून आपला अवेअरनेस वाढवावा, सो that एक पॉझिटिव्ह थॉट प्रोड्यूस करणाऱ्या लोकांची पिढी आपण तयार करू शकतो. हा व्हिडिओ बनवण्यामागे माझं एवढंच उद्दिष्ट आहे की जे जे लोक माझ्या संपर्कात येतील त्यांनी सुद्धा आध्यात्मिक मार्ग अवलंबवावा आणि त्यासाठी माझी मदत व्हावी. Because personally मी रोज साधना करतो आणि त्याच्यामुळे लाईफमध्ये आलेले ट्रान्सफॉर्मेशन्स मी अनुभवलेत, तर ह्याचा उपयोग आपल्याही आयुष्यात व्हावा अशी माझी इच्छा आहे. Thank you so much once again from my heart to your heart. आत्मा नमस्ते.